एकनाथ शिंदे दिल्लीला गेले. कशासाठी गेले? तर अमित शहांना भेटायला. शहांनी शिंदेंना पन्नास मिनिटं वेळ दिला. भेटीत या नेत्यांची वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली, पण भेटीचं मूळ कारण होतं तक्रार. शिंदेंनी अमित शहा यांच्याकडे तक्रार केली. रवींद्र चव्हाण मोठी रक्कम देऊन नगरसेवक फोडतात अशी तक्रार. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि एका पक्षाचे मुख्य नेते देशाच्या गृहमंत्र्यांकडे आणि हायकमांड अशी ओळख असलेल्या नेत्यांकडे तक्रार करत असतील तर विषय फक्त नगरसेवक फोडण्याचा असेल का? तर नाही. पक्षातून माणसं फुटणं हे नवीन नाही, त्यातही शिंदेंसाठी अजिबात नाही. पण नगरसेवक फुटले म्हणून शिंदे शहांकडे जातात, कारण नगरसेवक फोडणारे रवींद्र चव्हाण असतात. शिंदे विरुद्ध चव्हाण, भाई विरुद्ध दादा हा वाद आता दिल्ली दरबारी गेलाय. पण या वादाचं मूळ काय, या वादाचा इतिहास काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सध्याचा वाद काय, तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या रवींद्र चव्हाण यांनी नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरा दिवसातच डोंबिवलीमध्ये पक्षप्रवेशांचा धडाका लावला. नऊ नोव्हेंबरला त्यांनी ठाकरे गटाच्या दीपेश म्हात्रे यांना भाजपमध्ये प्रवेश दिला. दीपेश म्हात्रेंनी रवींद्र चव्हाण यांच्याच विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांचा पराभव सुद्धा झाला. त्यात दीपेश म्हात्रे हे shrikant shinde यांच्या जवळचे, पण shrikant shinde यांच्यासोबतच्या अंतर्गत संघर्षामधून त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. विधानसभेच्या पराभवामुळे त्यांची ताकद कमी झाली होती, पण भाजपने आपल्याकडे घेत त्यांना बळ दिलं. अठरा नोव्हेंबरला शिंदेंच्या शिवसेनेतल्या माजी नगरसेवकांनी भाजप प्रवेश केला. रवींद्र चव्हाणांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतल्या जवळपास पंधरा नगरसेवकांना भाजपमध्ये घेतलंय. त्यातही दीपेश म्हात्रे, अनमोल म्हात्रे हे कल्याण डोंबिवली भागात होल्ड असलेले नेते, ज्यांची स्थानिक समीकरणात भक्कम ताकद आहे. आता कल्याण डोंबिवली हा shrikant शिंदेंचा वर्चस्व असलेला भाग. इथं त्यांच्याच जवळची माणसं फोडून फिल्डिंग लावण्यात आली आणि ठाण्यात गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना तर कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाणांनी shrikant शिंदेंना ट्रॅप केलं. ही ठिणगी इतकी पेटली की वाद दिल्ली दरबारी गेला, पण वाद इतका पेटला तो ठिणगीमुळे नाही, इतिहासामुळे. खरं तर एकनाथ शिंदे दोन हजार चारलाच पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर ठाणे जिल्हाध्यक्ष, मंत्री, विरोधी पक्षनेते ते शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री असा प्रवास शिंदेंनी केला. शिंदे वीस वर्षात राज्याच्या नंबर वन पदावर गेले. त्यांच्या शेजारच्या डोंबिवलीमधले रवींद्र चव्हाण दोन हजार पाच मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून गेले. त्याआधी त्यांना कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली होती. नगरसेवक, स्थायी समिती सभापती आणि दोन हजार नऊला पहिल्याच फटक्यात डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार असा रवींद्र चव्हाण यांचा प्रवास, जो दोन हजार सोळामध्ये राज्यमंत्री, दोन हजार बावीसमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री, मग भाजपचे महामंत्री आणि आता प्रदेशाध्यक्ष अशी झेप रवींद्र चव्हाणांनी घेतली.
साहजिकच शिंदे सर्वार्थाने सिनियर, दोघांचं कार्यक्षेत्रही तसं वेगळंच, त्यात दोघं मित्र पक्षातले नेते, पण तरीही ठिणगी पडली. कारण रवींद्र चव्हाण डोंबिवलीपुरते मर्यादित राहिले नाहीत. त्यांनी ठाण्याच्या राजकारणात लक्ष घातलं आणि शिंदेंना ठाण्यातच थांबायचं नव्हतं. पालघर ते कोकण त्यांना एकच नाव चालवायचं होतं, शिवसेना. ठाणे आणि डोंबिवली एकमेकांना लागून असलेली शहर. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे या नेत्यांचं ठाण्यात वर्चस्व होतं. पण आनंद दिघेंपुढे ठाणे जिल्ह्यात भाजप साईडलाईन झाली. दिघेंच्या पश्चात एकनाथ शिंदेंनी हा गड सेनेच्या ताब्यात ठेवला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सुद्धा शिवसेनेकडेच होती. दोन हजार चौदा मध्ये कल्याण लोकसभेतून एकनाथ शिंदेंनी श्रीकांत शिंदेंना निवडून आणलं आणि डोंबिवलीमधली आपली पकड आणखी भक्कम केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधून पुढे आलेले रवींद्र चव्हाण जोमाने पुढे येत होते, पण त्यांच्या महत्वाकांक्षा अडवल्या जात होत्या, कारण शिंदेंची आणि शिवसेनेची ताकद भक्कम होती. पण ज्या स्पीडने एकनाथ शिंदे यांनी राजकीय पायऱ्या चढणं जमवलं, तसा स्पीड रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा पकडला होता. ठाणे कल्याणमध्ये सबकुच शिंदे या पॅटर्नला एक समांतर सत्ता केंद्र उभं राहत होतं रवींद्र चव्हाण. भाजपने रवींद्र चव्हाण यांचे नेतृत्व गुण ओळखले होते. संघाशी असलेला भक्कम कनेक्ट, ग्राउंडचं ताब्यात असलेलं गणित आणि मराठा फॅक्टर यामुळे चव्हाणांना ठाणे, पालघर, कोकण पट्ट्यात फ्री हँड मिळाला. त्यांनी पक्ष वाढवायला सुरुवात केली. शिंदेंच्या जिल्ह्यात भाजपचं कमबॅक सुरू झालं. इथंच खरी वाद पेटली होती. जे रवींद्र चव्हाण आपल्याला आपल्याच बालेकिल्ल्यात आव्हान देत आहेत, त्यांना भाजपकडून मिळणारं बळ शिंदेंना अस्वस्थ करणारं होतं. त्यात दोन हजार बावीस मध्ये शिंदे आणि भाजप एकत्र आले. शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, पण त्या बदल्यात भाजपनं महत्त्वाची पदं आपल्याकडे ठेवली. त्यात फडणवीसांच्या जवळच्या रवींद्र चव्हाण यांची वर्णी लागली सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस शिंदेंच्या ताब्यात असलेलं शिंदेंना बळ देणारं खातं रवींद्र चव्हाणांना मिळालं. इथे शिंदेंना चेक बसला होता, पण म्हणून रवींद्र चव्हाणांना लगेच फ्रंट फुटला खेळता आलं नाही. उलट त्यांना सबुरीनं घ्यावं लागलं. त्यांच्याकडे पालघरचं पालकमंत्रीपद होतं, कल्याण डोंबिवलीमध्ये वजन होतं, त्यातूनच त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. पण इथं दोन टर्म खासदार असलेल्या श्रीकांत शिंदेंचा प्रभाव मोठा ठरला. चव्हाण यांनी दिलेल्या सूचना, आदेश यांना कल्याण डोंबिवलीमधले अधिकारी फारसं महत्त्व द्यायचे नाहीत. त्यांचं प्रशासकीय वर्चस्व वाढू दिलं नाही असं स्थानिक पत्रकार सांगतात. साहजिकच इथे खतखत वाढत गेली, कारण रवींद्र चव्हाणांच्या वर्चस्वाला श्रीकांत शिंदेंचं आव्हान होतं. shrikant shinde आणि रवींद्र चव्हाण यांच्या वादाच्या बातम्या अनेकदा पुढे आल्या. एकमेकांच्या कार्यक्रमाला अनुपस्थिती, राजकीय डाव प्रतिडाव या गोष्टीच्या बऱ्याच चर्चा झाल्या. पण या सगळ्यात शिंदे प्लसमध्ये होते. घरात मुख्यमंत्रीपद होतं, ठाणे, कल्याण डोंबिवली दोन्ही महानगरपालिकांवर होल्ड होता.
ravindra chavan यांच्यासमोर पट होता, पण चाल खेळायची संधी नव्हती. ती मिळाली दोन हजार चोवीसला. लोकसभा निवडणुका कल्याण आणि ठाणे दोन्ही जागांवर भाजपने दावा सांगितला. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे यांचा दाखला देत ठाणे त्यांना परत हवं होतं, तर डोंबिवलीमधल्या ताकदीच्या जोरावर कल्याणवर त्यांचा दावा होता. आता शिंदे कोणत्याही परिस्थितीत ठाणे सोडणार नाहीत याचा अंदाज भाजपला होता. त्यामुळे ठाण्याच्या बदल्यात कल्याण सोडायची मागणी होऊ लागली. कल्याणमधून shrikant शिंदेंना उमेदवारी नको म्हणून रवींद्र चव्हाण यांच्याच कार्यालयात बैठका झाल्या अशाही बातम्या आल्या. ठाण्यात सुद्धा रवींद्र चव्हाण भाजप उमेदवारासाठी आग्रही होते, पण इथेही त्यांना बांध घालावा लागला. विधानसभेला कल्याण ग्रामीणची जागा मनसेला सोडावी अशी त्यांची इच्छा होती, पण शिंदेंनी इथेही त्यांना शह दिला आणि आपला आमदार निवडून आणला. कल्याण ठाण्यात रवींद्र चव्हाण कॉर्नर झाले, पण हा त्यांच्या करिअरला, त्यांच्या शिंदे पितापुत्रांशी सुरू असलेल्या संघर्षाला बसलेला सेटबॅक नव्हता. विधानसभेत महायुतीनं बहुमत मिळवलं, पण मुख्यमंत्री पदासाठी शिंदे आग्रही होते. दरेगावात सुद्धा गेले होते. तेव्हा फडणवीस सोडून भाजपने दुसरा चेहरा दिला तरी चालेल अशी भूमिका शिंदेंनी घेतल्याच्या बातम्या आल्या. तेव्हा माध्यमांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी चर्चा झाली ती रवींद्र चव्हाण यांच्या नावाची. जर फडणवीसांना शिंदेंना शह द्यायचं असेल तर ऐनवेळी त्यांच्या मर्जीतल्या रवींद्र चव्हाण यांचं नाव ते पुढे करतील आणि शिंदेंची आणखी अडचण करतील अशा बातम्या आल्या. अर्थात फडणवीसच पुन्हा आले, पण आपण नंबर वनच्या रेसमध्ये येऊ शकतो याचा एक हलका अंदाज रवींद्र चव्हाण यांनी शिंदेंना दिला अशाही चर्चा झाल्या. पण मंत्रिमंडळात चव्हाण यांची वर्णी लागली नाही. भाजपनं त्यांना महत्त्वाची जबाबदारी दिली, ती म्हणजे प्रदेशाध्यक्षपद. फडणवीसांचे खास हे एक कारण होतंच, पण ठाणे कोकण पट्ट्यामधलं मराठा नेतृत्व, शिंदेंप्रमाणेच मनी मसल पॉवरचं गणित राखण्याची ताकद आणि जनसंपर्क हे मुद्दे सुद्धा चव्हाण यांचं बळ वाढवण्यासाठी महत्त्वाचे ठरले होते. या सगळ्यात अर्थातच एक चर्चा झाली, रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळालं ते शिंदेंवर चेक ठेवण्यासाठीच. ही ताकद मिळाल्यावर चव्हाणांनी आपला फोर्स पूर्णपणे ॲक्टिव्ह केला. त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये पक्षप्रवेश घडवून आणले. shrikant शिंदेंना ट्रॅप करून एकनाथ शिंदेंच्या ताकदीला आव्हान दिलं आणि ठिणगीचा वणवा झाला. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एक बातमी आली होती, shrikant शिंदेंनी चव्हाणांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला दांडी मारली. मग रवींद्र चव्हाण शिंदेंनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला गैरहजर राहिले. पण चव्हाणांनी पुढची चाल खेळली, ती shrikant शिंदेंच्या व्यासपीठावरची माणसं आपल्या पक्षात घेऊन. थोडक्यात ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागातलं वर्चस्व एकमेकांना समांतर सत्ता केंद्र म्हणून उभं राहणं आणि राजकीय प्रगतीमधून होणारा संघर्ष हे शिंदे विरुद्ध चव्हाण वादाचं मूळ, ज्याची टिकटिक दोन हजार चोवीस पासून जास्त वाढली आणि स्फोट दिल्ली दरबारी झाला. एकनाथ शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.